Shri Mahalaxmi Sofa Factory मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज एका ताईंनी आपल्याकडून हा फोर पपीवाला सोफा घेतलेला आहे. तर आपल्या डिस्प्लेमध्ये परवा एक व्हिडिओ माझा व्हायरल झाला फोर पपीवाल्या सोफ्याचा, तर ती डिझाईन त्यांना फार आवडली होती. ही बघून त्यांनी सेम टू सेम, फक्त कलर वेगळा घेतलाय. बघा, त्यांनी कलर कॉम्बिनेशन किती सुंदर घेतलेलं आहे. तर आता त्यांना वास्तुशांतीची गडबड आहे, सोफा न्यायचा आहे, तरी पण म्हटलं की त्यांना एक 2 मिनिटं आमच्या सोफ्याबद्दल बोला. तर मॅडम इथं आहेत, बघूया त्यांना हा सोफा कसा वाटला. या मॅडम.
पूजा कांबळे, मी राहायला निपाणीला आहे. माझं आता सध्या न्यू घर बांधलेलं आहे आणि मॅडमची मी ना युट्यूबला रील पाहिली होती आणि मला सोफा पाहिजे होता आणि मी ह्यांची शॉपला व्हिजिट दिलं आणि हा मी सोफा पाहिला होता, मला तोच असाच हवा होता. अर्जंटमध्ये मॅडमांनी मला बनवून दिलाय आणि खूप छान त्यांची क्वालिटी आहे. चार सोफेवाला सोफा आम्हाला पण हवा होता. त्यात आम्हाला असं ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन आमच्या घराला सूट होण्यासारखा कलर आम्हाला हवा होता. तसा आम्हाला कमीत कमी वेळेत मॅडमांनी बनवून दिला, त्याबद्दल मॅडमांचे आभार.
एकदम मस्त आहे.